आज रांजणगाव शेणपुंजी येथील श्रीराम मंदिर येथे अत्यंत भव्य स्वरूपात शिवपुराण कथा आजपासून प्रारंभ होत आहे. या कथा कार्यक्रमाचे संचालन साध्वी सोनाली दिदी करपे, कल्याण स्वामी संस्थान चकलंबा यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येत आहे. कथा सेवेकरी म्हणून दत्तूभाऊ हिवाळे व प्रभाकर भाऊ मालकर उपस्थित आहेत. या शुभप्रसंगी ध्वजारोहण सोहळा पार पडला, ज्यासाठी आत्माराम आगलावे, मुरलीधर हिवाळे सरपंच, रमेश महाराज जाधव, दीपक भाऊ बडे, किरण धिरडे, गंगारामजी हिवाळे, गोरख पवार, मखरे साहेब, गोविंद पाटील, खोंड वैद्य साहेब, गणेश भाऊ हिवाळे तसेच संतोष कुटे, कल्याणचंद्र पाटील, शंकर बाप्पा मुळे यांसारखी मान्यवर उपस्थित होती. संपूर्ण परिसरात मोठ्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते, ज्यामुळे कार्यक्रमाला भक्तिभावपूर्ण वातावरण लाभले. कथा सतत दोन दिवस भव्य स्वरूपात चालणार असून सर्वांनी या आध्यात्मिक लाभाचा अनुभव घ्यावा असे आयोजकांचे आवाहन आहे. तर मित्रांनो, रांजणगाव शेणपुंजी येथे शिवमहापुराण कथा सुरू असून आपले सर्वांचे मनोभाव भक्तीने भरलेले आहेत. हे नक्कीच पाहण्यासारखे ठरणार आहे.
सकाळी अ, काकडा भजन, अ, सायंकाळी अ, या ठिकाणी सात ते आठ हरिकीर्तन, सात ते आठ या ठिकाणी अ, काय ज्ञानेश्वरी पारायण आणि त्याचप्रमाणे रोज अ, हरिकीर्तन या ठिकाणी होणार आहे. सर्व परिसरातील पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि धर्मकार्यामध्ये सर्वांनी सहभाग नोंदवावा, सर्वांनी उपस्थिती लावावी.
तसेच आपल्यासोबत आहे श्रीराम मंदिराचे संस्थापक अध्यक्ष गंगारामजी हिवळे साहेब. हिवळे साहेब, आपण या शिवपुराण कार्यक्रमाविषयी भाविकांना काय सांगू शकता?
आज आपल्याकडे संकल्प चतुर्थी आणि कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी जवळपास दोन वर्षापासून आपण चतुर्थीच्या निमित्ताने कीर्तन करतो आणि आता दोन वर्ष झालेले. दोन वर्षानंतर आपण वर्षाच्या वर्षाला सप्ताह, मोठा सप्ताह करतो, त्यामध्ये शिवपुराण असतंय आणि शिवपुराणाचा सर्वांनी लाभ घेतला पाहिजे, शिवपुराणाचा सर्वांनी आनंद घेतला पाहिजे. कारण शिवपुराणाचा आनंद जर घेतला तर आपण त्या देवाकडे जाण्याचा मार्ग आपल्याला मिळतो, आपण भक्तीच्या मार्गामध्ये विलीन होतो आणि आपल्याला एक ज्ञान प्राप्त होतं. म्हणून सर्वांना मी अशी विनंती करीन की या शिवपुराणामध्ये आणि सर्वांनी सहभाग घ्यावा.
श्रवण करण्यासाठी सर्वांनी हजर राहावा, सर्वांना विनंती करतो. कारण संध्याकाळी कीर्तनाचा कार्यक्रम असतो, कीर्तनाला सुद्धा सर्वांनी हजर राहायचं आहे. कोणकोणते महाराज आहे, सर्व महाराज आहे, सगळ्याला माहिती आहे. म्हणून सर्वांनी करपेताईच्या कार्यक्रमाला आपण शिवपुराणाला हजर राहावं एवढीच विनंती करतो श्रीराम मंदिराच्या वतीनं.
तसेच आपल्यासोबत आहेत गणेश बाप्पा मुळे. बाप्पा, आपण काय सांगू शकता या कार्यक्रमाविषयी?
हा कार्यक्रम अलौकिक कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाचं नियोजन करत असताना सगळ्यांनी मोठ्या उत्स्फूर्तपणे छान नियोजन केलेलं आहे. आणि मी सगळ्यांना एकच आवाहन करेल की आदरणीय प्रदीपजी मिश्रांनी जो हा कार्यक्रम शिवपुराणाचे मोठ्या प्रमाणात संकल्प केला होता, त्या संकल्पाची पूर्तताही आपण रांजणगाव शेणपुंजीकर श्रीराम न्यू न्यू श्रीराम नगरकर करत आहात. मी सर्वांना धन्यवाद देतो. मी सर्वांना एकच विनंती करतो, आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा, श्रवण करावं. धन्यवाद.
हिंदवी न्यूज तर्फे आपण या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी आलो होतो. जे शिवभक्त असतील त्यांनी या कार्यक्रमाचा रांजणगाव शेणपुंजी येथे बहुसंख्येने व आजूबाजूतील खेड्यातील मंडळी यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. मी हिंदवी न्यूज प्रतिनिधी अक्षय डोले.